नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची दीर्घकालीन प्रतीक्षा आता संपली असून जुलै 2024पासून त्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यात अखेर सरकारने मोहर लावली आहे. All India Consumer Price Index AICPIच्या जून 2024च्या आकड्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांची महागाई भत्त्याची रक्कम वाढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024पासून महागाई भत्ता 50% मिळत आहे. मात्र AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकाची मोठी वाढ झाल्याने महागाई भत्ते ते वाढवण्याची शक्यता आहे. आकडेवारीनुसार जानेवारी ते जून 2024 या कालावधीत AICPI IW इंडेक्समध्ये सुमारे 3 टक्क्यांची वाढ झाली असल्याचं दिसून येते. त्यामुळे जुलै 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढून 68.84 टक्क्यावर पोहोचण्याची शक्यता आहे. मे महिन्यात AICPI index 139.9 अंकावर होता, तो आता वाढून 141.4वर पोहोचला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात AICPI index 138.9 अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता वाढून 50.84 टक्क्यावर पोहोचला होता. महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता असली तरी त्याला जुलै 2024पासून लागू केलं जाईल. जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचा महागाई भत्ता एरियर्सच्या रूपात दिला जाईल. जून 2024पर्यंतच्या AICPIच्या आकड्यानुसारच सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किती महागाई भत्ता वाढणार हे ठरवलं जाईल. महागाई भत्ता वाढीचा मार्ग स्पष्ट झाल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी राहत असलेल्या प्रतीक्षेचा शेवट आला. आता त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत मिळण्याची शक्यता. हा निर्णय त्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास मदत करेल. महागाई भत्त्यातील वाढ पाहिल्यानंतर आता सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही लाभ होणार असल्याचे म्हटले जाते. जून 2024पर्यंतच्या AICPIच्या आकड्यानुसार सातव्या वेतन आयोगानुसार त्यांना किती वाढीव पगार मिळेल ठरवलं जाईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्त्यात होणाऱ्या वाढीचं स्वागत होत आहे. कोविड-19 महामारी आणि त्यानंतर महागाईचा फटका त्यांना बसला होता. त्यांच्या कुटुंबियाची आर्थिक स्थिती बिघडली होती. त्यामुळे या वाढीचा त्यांना मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळणारा महागाई भत्ता केंद्र सरकारच्या अर्थव्यवस्थेवर काही प्रमाणात ताण आणण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगासंदर्भात त्यांना वाढीव पगार मिळणार. या दोन्ही घटकांमुळे केंद्र सरकारच्या खर्चात खूप मोठी वाढ होणार आहे. या वाढीचा परिणाम राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणेच महागाई भत्ता मिळतो. त्यामुळे वाढीचा परिणाम राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.